नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि आज गुरुवार देखील आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपण भरपूर अशा सेवा करतो, भरपूर असे प्रभावी असे उपाय करत असतो. आजच्या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात, नवीन वाहनांची खरेदी करू शकतात, नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. जर का आज तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला, धंदा सुरू केला तर बघा यामध्ये तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. तुम्हाला कधीच यामध्ये लॉस किंवा तुमचा हा धंदा बिझनेस कधीच बंद पडत नाही. इतकं महत्त्व या नक्षत्राला आहे. आजच्या या योगावर तुम्ही जर का नवीन वस्तूंची खरेदी केली तर बघा या वस्तू देखील आपल्या टिकून राहतात, या कधीही संपुष्टात येत नाही. किंवा तुम्ही नवीन घर खरेदी केलं किंवा नवीन वाहन खरेदी केलं तर बघा ह्या वस्तू आपल्याला कधीही विकण्याची वेळ येत नाही. तर असंच आपण आजच्या योगावर आपल्याला या सुपारीचा उपाय करायचा आहे. आपल्याला ही सुपारी अशा एक ठिकाणी ठेवायची आहे की यामुळे तुमच्या घराची, मुलांची, पतीची उत्तरोत्तर प्रगती होणार आहे. तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती ही नांदणार आहे. तुमच्या घरातील सात जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. इतका प्रभावी असा हा उपाय आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आज हा गुरुपुष्यामृत योग अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. या योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला काहीही करायला जमलं नाही तर निदान आजच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा, सेवा, आराधना आवर्जून करायची आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आणि माता लक्ष्मीच्या श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा तरी जप करायचा आहे. ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी अगदी ही पाच मिनिटाची सेवा आवर्जून करायची आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपण काय काय करू शकतो या विषयीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर बघा, आपल्याला आज जो उपाय करायचा आहे हा उपाय आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. हा मुहूर्त सकाळी चालू झालेला आहे आणि तो दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या मुहूर्तामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. यासाठी तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. आता ही जी सुपारी तुम्ही घेणार आहात ही सुपारी तुम्हाला चांगली घ्यायची आहे, तुटलेली नसावी. तुम्हाला नवीन सुपारी घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा पण जो उपाय कराल त्यावेळेस वापरणारी वस्तू ही नवीनच घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या वेळेस हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं, बसायला आसन घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर धूप दीप लावून घ्यायचं आहे.
यानंतर तुम्हाला ही सुपारी घ्यायची आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये ही सुपारी ठेवून या सुपारीला तुम्हाला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक दुसरी प्लेट घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढा, त्यामध्ये चार बिंदू द्या, बाजूला दोन उभ्या रेषा देखील द्यायच्या आहे. स्वस्तिक हे नेहमी पूर्ण काढायचं. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक असतं. प्रत्येक शुभ कार्यात आपण स्वस्तिक काढून पूजेची सुरुवात करत असतो. त्यामुळे आपल्याला या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या. यावर आपल्याला जोड विड्याचं पान ठेवायचं आहे. जोड विड्याचं नागलीचं पान ठेवायचं आहे. यावर थोड्याशा अक्षदा ठेवा आणि त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवा. यावर आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. आणि या यानंतर आपल्याला हे ताट माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही या फोटोसमोर तुम्हाला हे सुपारीचं ताट ठेवायचं आहे. ताट ठेवताना बघा, पानाच्या देठाचा भाग हा देवांकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला हे विड्याची पानं ठेवायची आहे. त्यानंतर या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. आवर्जून पिवळ्या कलरचं फूल अर्पण करा. लाल फूल अर्पण करा. माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करा. भगवान विष्णूंना पिवळे फूल अर्पण करा. त्यानंतर नमस्कार करा आणि ही सुपारी तुम्हाला अशीच तिथे ठेवायची आहे. यानंतर बघा, तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होऊ दे यासाठी देखील तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करू शकतात. यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, थोड्याशा अक्षदा आणि ही सुपारी तुम्हाला याची पोटली करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बघा, यामुळे तुमच्या घरातील पैसा हा नक्कीच वाढायला लागणार आहे. तुमच्या घरात पैशाची आवक होणार आहे. माता लक्ष्मी यामुळे प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात अखंड राहतो. ज्यावेळेस आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास हा अखंड राहतो त्यावेळेस आपल्या घरात पैशाची ही आवक येत असते आणि यामुळे बघा पैशाला पैसा हा खेचून घेत असतो. त्यामुळे आपल्या धनात, आपल्या पैशात ही वृद्धी होत असते आणि यामुळे आपल्या घराची, पतीची भरभरून प्रगती होत असते. तर असा हा अत्यंत प्रभावी आणि उपयुक्त असा उपाय आपल्याला आज गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.